नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारूच्या बोलण्या राहिल्या खूप विचार करते आणि म्हणते, पारू आजपर्यंत जे बोलली ते सगळं खरं झालं. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. ती उगाचच काही बोलणार नाही. दिशाच्या वेळेस माझी अशी चूक झाली, पण आता ह्यावेळेस नाही. आणि आत्तापर्यंत आसपास ज्या गोष्टी घडतात त्यावरून असंच दिसतं, पारू जे बोलते ते खरं आहे. अनुष्का म्हणते, ही दिशा पण ना, का गणीला किडनॅप केलं? तिला आता आठवतं, पारू आलेलं बोललेली असते, दिव्याई तुम्ही अनुष्का मॅडमची चौकशी करा. आता एक एक करून पारूचं सगळंच बोलणं आठवतं. ती मनात म्हणते, इकडनं मला लवकर बाहेर पडावं लागणार, नाहीतर ती आईल्या मला सगळंच सोलून काढेल. ती आता लपतछपत जायला लागते. तेवढ्यात आईल्या म्हणते, अनुष्का अशी लपतछपत कुठे निघालीस? अनुष्का म्हणते, नाही मॅम, मी लपतछपत का जाणार? आईल्या म्हणते, असं चोरासारखं चाललं ना तर कळून घ्यायचं, नक्कीच काहीतरी आहे. सावित्री, अनुष्काला आत घेऊन जा. अनुष्का म्हणते, मॅम. आईला म्हणते, अनुष्का आत जा आणि जोपर्यंत मी सांगत नाही सावित्रीला बाहेर जाऊ द्यायचं नाही. हरीशचा फोन ऐकल्यापासून पारू खूप सैरभैर होते. तेवढ्यात आदित्य येतो. ती झालेला सगळा प्रकार सांगते. आदित्य म्हणतो, पारू तू काळजी नको करू, चल बस गाडीमध्ये. गाडीमध्ये पारूला खूप रडायला येतं. ती म्हणते, आदित्य सर, माझा गणी माझ्यामुळे उगाचच तो फसला आणि हरीश सर लई चांगले आहेत, माझ्यामुळे त्यांचा जीव पण धोक्यात पडला. आदित्य म्हणतो, पारू तू काळजी नको करू, आपण चाललोय ना तिकडे. पारू म्हणते, आदित्य सर, दिशा मॅडमने हरीश सरांना लई त्रास दिला, त्यांना कुत्रा बनवलं, पायावर नाक घासायला लावलं. पारू सांगत असते. आदित्य म्हणतो, एवढं तुला कसं माहिती? पारू म्हणते, मी फोनवरून सगळं ऐकलं आणि मी हे सगळं ऐकलं हे दिशा मॅडमला माहिती झालं. आदित्य म्हणतो, ओ नो पारू, आपल्याला लवकर जायला पाहिजे. दिशाला माहीत झालं म्हटल्यावर ती हरीश आणि दोघांना कुठेही शिफ्ट करू शकते. आता पारूला जास्तच रडायला येतं. इकडे हरीश त्याच्या भावाला मिठी मारतो आणि खूप रडत असतो. दिशा हसत म्हणते, हरीश तुला काय वाटलं, तू आणि तुझा भाऊ इथून सुटताल? बिचारे, खूप मोठा गैरसमज आहे. आता पारू येणार, मज्जा येणार खेळायला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.